रेती तस्करीला प्रशासनाची व नेत्यांची मूकसंमती साथ तर नाही? भंडारा जिल्ह्यातील रेती व इतर गौण खनिजांचे अवैध उत्खनन व वाहतुकीवर आळा घालण्यासाठी नागपूर विभागीय आयुक्तांच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील अकरा ठिकाणी अकरा चेकपोस्ट कार्यान्वित केले होते. परंतु काही दिवसातच हे चेकपोस्ट बंद झाले. त्यामुळे वाळू तस्करांना पुन्हा रान मोकळे झाले असून रेती चोरीला जिल्हा प्रशासनानेच मूकसंमती दिली तर नाही, हा सवाल समोर आहे. असा प्रश्न सामान्य जनतेकडून विचारला जातोय. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात बिनापरवाना रेती तस्करी आणि वाहतूक मोठ्या प्रमाणात केली जाते. या दोन्ही जिल्ह्यातील रेती बांधकामांसाठी अत्यंत उपयुक्त असल्याने तिची मागणी राज्यभर असल्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशनात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मागील आठवड्यात सांगितले आहे. जिल्ह्यातील रेती व इतर गौण खनिजांचे अवैध उत्खनन व वाहतुकीवर आळा घालण्यासाठी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये विभागीय आयुक्तांनी जिल्ह्यातील सर्व चेकपोस्ट, तालुकानिहाय भरारी पथके व जिल्हा खनिकर्म भरारी पथक दिवसरात्र चोवीस तास कार्यान्वित निर्देश दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील एकूण अकरा चेकपोस्टवर संयुक्तपणे महसूल व पोलीस विभागाचे सहा अधिकारी कर्मचारी यांची दिवसरात्र चोवीस तास आळीपाळीने नियुक्ती करून चेकपोस्ट कार्यान्वित करण्याच्या सूचना दिल्या होत्या. हे चेकपोस्ट भंडारा तालुक्यातील खरबी, दाभा, मोहाडी तालुक्यातील रोहा, सातोना, तुमसर तालुक्यातील खापा, माडगी, लाखनी तालुक्यातील मुरमाडी, साकोली तालुक्यातील परसोडी, लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव, पवनी तालुक्यातील सिंधपुरी या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आले होते. सोबतच तालुकास्तरीय महसूल व पोलिसाचे विभागाचे संयुक्त भरारी पथक स्थापन करण्यात आले. तथापि भंडारा तालुक्यातील धाभा, पवनी तालुक्यातील सिंधपुरी तालुक्यातील मुरमाडी आणि नागपूर सीमेवरील खरबी येथील चेकपोस्ट कुलूप बंद असल्याचे पाहणीत दिसून आले. स्थानिकांना याबाबत विचारले असता हे चेकपोस्ट अनेक दिवसांपासून कुलूप बंद असल्याचे सांगण्यात आलं. ही परिस्थिती जिल्ह्यातील अन्य चेकपोस्टची असल्याची माहिती आहे. या चेकपोस्टवर सीसीटीव्ही सुद्धा लावण्यात आले आहेत, पण त्याचा उपयोग रेती तस्करी रोखण्यासाठी होताना दिसत नाही. जिल्ह्यातील वैनगंगा, चुलबंद आणि बावनथडी नदीपात्रातून रोज सर्रासपणे रेतीचे अवैध उत्खनन आणि वाहतूक होत असताना महसूल विभागाकडून थातूरमातूर कारवाईचे सोंग केले जात असल्याचं गावकऱ्यांनी दाखवलंय. पोलीस विभागाकडून मात्र रेती तस्करीवर नियमित कारवाई केली जाते, परंतु महसूल विभागाच्या कारवाईचे काय? या चेकपोस्टवर किती कारवाई करण्यात आला हा प्रश्न अनुत्तरित आहे. विधिमंडळात भंडारा गोंदिया जिल्ह्यातील अवैध रेती उत्खनन आणि वाहतुकीचा मुद्दा प्रचंड गाजला. तलाठी, तहसीलदार, जिल्हाधिकारी ते राज्याच्या मंत्र्यांपर्यंत रेती तस्करांच्या संबंधांची चर्चा रंगली जाते. यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्ह्यातील महसूल अधिकाऱ्यांच्या विभागीय चौकशीचे आदेश दिले होते. शासन स्तरावर रेतीचा विषय गंभीरपणे घेतला जात नाही. जिल्ह्यातील चेकपोस्ट बंद का? जिल्ह्यातील रेती तस्करीचा नायनाट झाला, तस्कर नरमले असे जिल्हा प्रशासनाला वाटते का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
ओव्हरलोड वाहतुकीवर आर टी ओचे मौन का, हा पण तितकाच खरा प्रश्न आहे. रेती आणि अन्य गौण खनिजांचे ओव्हरलोड वाहने भरधाव रस्त्यावर धावत असताना प्रादेशिक परिवहन विभाग मात्र मौन राखून आहे का बरं? दररोज प्रादेशिक परिवहन आर टी ओ विभागाच्या कार्यालयासमोरून ओव्हरलोड वाहने सुसाट धावत असून त्यांच्यावर आर टी ओ विभागाकडून मेहरबानी का केली जाते? या विभागाच्या अधिकाऱ्यांचेही कॉल डिटेल्स तपासल्यास मोठा गोडबंगाल पुढे येण्याची शक्यता आहे. राहिला प्रश्न म्हणजे नेते, अधिकारी आणि रेती तस्कर मिळून सामान्य जनतेची दिशाभूल तर करत नाही ना? असं चित्र सध्या तरी भंडारा गोंदिया जिल्ह्यात दिसतंय. व्हाईट गोल्ड मानली जाणारी वाळू रेतीतून होणारा करोडो अरबो रुपयांचा नफा शेवटी कोणाच्या खिशात जातो, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. सामान्य जनतेला, गरिबांना घरकुलांसाठी रेती नाही. शासनाच्या आणि प्रशासनाच्या अशा भोंगळ कारभारामुळे सामान्य जनतेच्या आपल्या लाडक्या नेत्यांवर आणि शासकीय प्रशासनावर विश्वास उठत चाललेला आहे.